नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घाणंद आटपाडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत आणि आज मित्रांनो एनकुलचं सुद्धा एक हातात एक बैल मैदान आहे. 2-3 मित्रांनो नामांकित मैदान आहेत आज. तर मित्रांनो, घाणंद आटपाडी मैदानातील टॉपचे गट तुम्हाला सांगतो. 1 ते 10पर्यंत चिठ्ठ्या निघाले. त्यामध्ये नाशिकचा विराट गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घाणांचा बाब्या किंवा दुर्गा गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरती पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरती. त्याच्यानंतर MM नानांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपला घोटचा सर्जा आणि MM नानांचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बबलू चाचांच्या नावाने 2 चिठ्ठ्या आहेत गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपला बबलू चाचांचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर घरनिकीच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वरती. त्याच्यानंतर नांदेड सिटी चालू सीझनचा बादशाह नांदेड सिटीकरांचा भारत गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटात आपला भारत पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात, तर गट 1 ते 10मध्ये पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरती. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.